Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बारामती कोणाची, मोठ्या साहेबांची की अजितदादांची? गेल्या काही दिवसांपासून पडलेल्या प्रश्नाचं उत्तर आता मिळालं असून बारामतीकरांनी मुलीला म्हणजेच सुप्रिया सुळेंना पसंती दिली आहे, तर सुनेत्रा पवार यांना नाकारलंय. राज्यातील सर्वाधिक प्रतिष्ठेची लढाई ही सुप्रिया सुळेंनी जिंकली आहे. त्यामुळे बारामतीच्या अटीतटीच्या लढाईत काकांनी पुतण्याला धोबी पछाड देत आपणच बारामतीचे बॉस असल्याचं सिद्ध केलंय. बारामतीतील पराभव हा अजित पवारांसाठी मोठा धक्का मानला जातोय. राज्यासह देशाचंही लक्ष लागून राहिलेल्या शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्याच्या संघर्षात अखेर काकांनीच बाजी मारली आहे. बारामती लोकसभेच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे विजयी झाल्यात. या निकालावर शरद पवार यांनी मोजक्या शब्दात पण सूचक प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी आज मुंबईतील सिल्वर ओक निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी निकालांवर भाष्य केलंय. साहजिकच यावेळी त्यांना बारामतीच्या निवडणुकीबद्दल प्रश्न विचारण्यात आला, त्यावरही त्यांनी थोडक्यात भाष्य केलं. बारामतीमध्ये काही वेगळा निकाल लागेल असं मला कधी वाटलं नव्हतं. विशेषतः इथला बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्याशी माझं 60 वर्षांचं नातं आहे. माझी सुरुवातच तिथून झाली होती. प्रचार करो न करो, तिथला सामान्य माणूस जो आहे त्याची मानसिकता मला माहिती आहे. मी तिथे गेलो असू किंवा नसू, तिथले लोक योग्यच निर्णय घेतात आणि घेईल याची मला खात्री होती, असं शरद पवार म्हणाले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.